महाशिवरात्री निमित्त देवदर्शन करून नदीत आंघोळीला गेलेले वणीतील तीन युवक वाहून गेल्याची घटना घडली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील भटाळा या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त यवतमाळ जिल्ह्यातील वणीतील काही युवक यात्रेसाठी गेले अन दर्शन घेऊन येत असताना वर्धा नदी पात्रात पाटाळा येथे आंघोळीला उतरले असता त्यातील तिघे जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हर्षल चाफले, अनिरुद्ध चाफले, संकेत नगराळे अशी या तिघांची नावे आहे. वरोरा तालुक्यातील भटाळा हे जुने मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्री निमित्त भाविक भक्त मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. येथील या यात्रेकरिता यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील 11 युवक दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन वणीच्या दिशेनं येत असताना पाटाळा येथील वर्धा नदी पात्रात ते आंघोळीसाठी गेले. त्यातील काही युवकांपैकी अगोदर एक युवक नदीपात्रात गेला, मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडू लागला. तो परत न आल्याने त्याच्या मागे दोघे गेले, मात्र ते देखील परत आले नाही. तर घाबरलेल्या इतरांनी घरच्यांना याबाबत माहिती दिली, तसेच पोलिसांना देखील याबाबत कळवण्यात आलं. माहिती मिळताच घटनास्थळी वणी पोलीस आणि मांजरी पोलीस दाखल झाले आणि त्यांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Wani, Yavatmal.